बाबांची सायकल आणि इतर कथा गुलाब बिसेन यांची ही बाबांची सायकल आपल्या शाळेमध्ये पोहोचली आहे. गुलाब बिसेन हे एक उत्तम शिक्षक आहेत, सोबतच ते मुलांसाठी लेखन करतात. त्यांनी हे पुस्तक आपल्या शाळेसाठी, आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कारासाठी पाठवलं आहे. आपण या पुस्तकाचं स्वागत करूया. शाळेच्या मुख्यमंत्र्यांनी हे पुस्तक स्वीकारायचं आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा हे सोबत पुस्तक घ्यायचं आहे. आणि गुलाब बिसेन सरांना आपण सर्वांच्या तर्फे शुभेच्छा देऊया.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री मुख्यमंत्री या नात्याने आपल्या आपल्या शाळेसाठी गुलाब बिसेन सरांनी आपल्या शाळेसाठी बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार या या स्पर्धेमध्ये या हे पुस्तक पाठवलेलं आहे. सर सर मी तुम्हाला सांगू इच्छिते की ह्या मी हे हे उपक्रम दोन वर्षापासून हा आमचा तिसरा वर्ष आहे आणि या वर्षामध्ये सुद्धा आम्ही हा उपक्रम राबवणार आहोत. आणि सर, आम्ही नक्कीच या पुस्तकाचा विचार करू आणि तुमचा सुद्धा एखाद्या वेळेस पुस्तक निवडू. आणि सर, आम्ही सर्व विद्यार्थी, शाळेतले सर्व विद्यार्थी हे पुस्तक वाचू, याचं पुस्तक परीक्षण करू आणि तुमच्या पुस्तकाची निवड करू. धन्यवाद.